नमस्कार. आज आपण दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या the economic times या वृत्तपत्राच्या पानापानात दडलेल्या अर्थसंकल्पाच्या गोष्टी उलगडणार आहोत. आणि सगळ्यात आधी जी हेडलाईन डोळ्यांसमोर येते ना, तीच बाजारासाठी एक मोठा धक्का आहे. गेल्या सहा वर्षांतील अर्थसंकल्पाच्या दिवशीची सर्वात मोठी घसरण, गुंतवणूकदारांचे नऊ लाख कोटी रुपये पाण्यात. ह्या एका बातमीनेच संपूर्ण अर्थसंकल्पाबद्दल एक प्रश्न निर्माण केलाय. ही गाडी सुसाट पळवण्याची संधी होती, पण सरकारने ब्रेक दाबून सेफ खेळणंच पसंत केलंय का, की या शांततेमागे काहीतरी मोठं दडलंय? चला, या वृत्तपत्राच्या आधारे याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
म्हणजे सुरुवातच एकदम महत्त्वाच्या मुद्द्याने केली आहे. बाजाराची ही नकारात्मक प्रतिक्रिया म्हणजे अ, फक्त एका घोषणेचा परिणाम आहे. पण या छोट्या प्रतिक्रियेच्या पलीकडे जाऊन सरकारने अर्थव्यवस्थेचं जे मोठं चित्र रंगवलं आहे, ते समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. स्वामीनाथन अंकलेसरिया अय्यर यांच्यासारखे जे विश्लेषक आहेत, ते याला कॅलिब्रेटेड ॲम्बिशन म्हणत आहेत. म्हणजे मोजून मापून ठेवलेली महत्त्वाकांक्षा असलेला अर्थसंकल्प.
कॅलिब्रेटेड अँबिशन हा शब्दप्रयोग खूपच इंटरेस्टिंग आहे. पण आधी बाजाराला एवढा मोठा शॉक का बसला ते जरा सोपं करून सांगाल का? नऊ लाख कोटी म्हणजे काही लहान रक्कम नाहीये ना?
नक्कीच. या घसरणीचं थेट कारण आहे डेरिव्हेटिव्ज, म्हणजे फ्युचर्स आणि ऑप्शन्सच्या व्यवहारांवर लागणाऱ्या सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्समध्ये म्हणजे एस टी टीमध्ये झालेली मोठी वाढ. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शेअर बाजारात जे लोक कमी पैशात मोठे सौदे करतात.
म्हणजे एक प्रकारची सट्टेबाजीच.
हो, बरोबर. त्या सट्टेबाजीसाठी सरकारने हा व्यवहार आता महाग केलाय.
पण असं करण्यामागे सरकारचा नेमका हेतू काय?
हेतू तसा चांगला आहे. आकडेवारी खरं तर धक्कादायक आहे. डेरिव्हेटिव्हजमध्ये व्यवहार करणारे तब्बल त्र्याण्णव टक्के किरकोळ गुंतवणूकदार पैसे गमावतात. त्यामुळे सरकारला वाटतंय की या लोकांना अशा जोखमीच्या व्यवहारांपासून दूर ठेवावं. एक प्रकारे हे गुंतवणूकदारांना वाचवण्याचाच प्रयत्न आहे.
पण हे ऐकायला जरी चांगलं वाटत असलं तरी कर वाढवून सट्टेबाजी थांबवता येते का? म्हणजे हा उपाय म्हणजे जुगाराची समस्या सोडवण्यासाठी कॅसिनोवरचा टॅक्स वाढवण्यासारखं नाही का? लोक दुसरे, कदाचित जास्त धोकादायक मार्ग शोधणार नाहीत का?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला आहे. जागतिक अनुभव हेच सांगतो की अशा प्रकारे कर वाढवून सट्टेबाजी थांबवणं जवळपास अशक्य आहे. उलट यामुळे जे काही हुशार गुंतवणूकदार अभ्यास करून व्यवहार करतायत, त्यांचा खर्च वाढतो आणि त्यांच्या नफ्याची शक्यता कमी होते. अनेक जण या वाढलेल्या खर्चामुळे बाजारातून बाहेर पडू शकतात किंवा मग
किंवा मग अनधिकृत प्लॅटफॉर्म्सकडे वळू शकतात.
अगदी, जे आणखी धोकादायक ठरू शकतं. यावर वृत्तपत्रातही चर्चा आहे की यापेक्षा ट्रेडिंगसाठी जास्त मार्जिन किंवा डिपॉझिट आवश्यक करणं हा जास्त प्रभावी उपाय ठरला असता.
म्हणजे सरकारचा हेतू चांगला असला तरी निवडलेला मार्ग चुकीचा असू शकतो. आणि याच धोरणाचा भाग म्हणून सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड्सबद्दलच्या नियमांमध्येही बदल झालाय, बरोबर?
अगदी बरोबर. सरकारने दोन्ही ठिकाणी एकच विचार केलेला दिसतोय: दीर्घकालीन गुंतवणुकीला प्रोत्साहन आणि सट्टेबाजीला आळा.
नवीन नियमानुसार सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड्सवर म्हणजे एस जी बीजवर करसवलतीचा फायदा आता फक्त त्या गुंतवणूकदारांना मिळेल जे बा जे बॉन्ड जारी होताना खरेदी करतील आणि आठ वर्षांच्या मॅच्युरिटीपर्यंत स्वतःकडे ठेवतील.
अच्छा, म्हणजे जे लोक मधल्या काळात खरेदी विक्री करतात त्यांना फायदा नाही.
त्यांना ही सवलत मिळणार नाही. थोडक्यात, खरेदी करा आणि विसरून जा या धोरणाला सरकार पुरस्कृत करत आहे.
ठीक आहे. म्हणजे बाजाराची नाराजी आणि सट्टेबाजी रोखण्याचे प्रयत्न आपण समजून घेतले. पण आता त्या मोठ्या चित्राकडे येऊया ज्याचा उल्लेख तुम्ही सुरुवातीला केला होता, कॅलिब्रेटेड अँबिशन. स्वामीनाथन अय्यर यांनी या अर्थसंकल्पाला असामान्य म्हणजे अनरिमार्केबल म्हटलंय. असामान्य म्हणजे लक्ष वेधून न घेणारा. हा शब्द कौतुकापेक्षा टीकेसारखा जास्त वाटतोय.
वरवर पाहता तसं वाटू शकतं, पण त्यामागे एक विचार आहे. जेव्हा तुमच्या गाडीचा वेग आधीच चांगला असतो, तेव्हा उगाच गिअर बदलून किंवा स्टेअरिंग फिरवून तिला धक्का देण्याची गरज नसते की नाही? आर्थिक वर्ष सव्वीसच्या पहिल्या सहामाहीत भारताचा जी डी पी आठ टक्क्यांनी वाढला होता. ही वाढ खूपच चांगली आहे. त्यामुळे सरकारने कोणतीही मोठी धक्कादायक घोषणा न करता जे चांगलं चालू आहे ते तसंच पुढे नेण्यावर भर दिला आहे. यालाच ते सातत्य म्हणत आहेत.
पण आकडे काय सांगतात? म्हणजे देशाच्या आर्थिक आरोग्याबद्दल हे आकडे किती आश्वासक आहेत? उदाहरणार्थ वित्तीय तूट आणि कर्ज.
इथेच ती कॅलिब्रेटेड किंवा मोजून मापून केलेली गोष्ट दिसते. वित्तीय तूट म्हणजे सरकारचे कमाई आणि खर्च यातील फरक चार पॉईंट चार टक्क्यांवरून चार पॉईंट तीन टक्क्यांपर्यंत खाली आणण्याचं उद्दिष्ट आहे. ही घट खरं तर खूपच किरकोळ आहे. याचं सोपं उदाहरण म्हणजे, समजा तुमचं उत्पन्न शंभर रुपये आहे आणि खर्च एकशे चार पॉईंट चार रुपये आहे. पुढच्या वर्षी तुम्ही ठरवता की खर्च एकशे चार पॉईंट तीन रुपये कराल. सुधारणा आहे, पण खूपच हळू.
आणि देशावरील कर्जाचं काय? डेट टू जीडीपी रेशोबद्दल काय सांगाल? हे सर्वसामान्यांसाठी समजायला थोडं कठीण असतं.
सोप्या भाषेत सांगतो. समजा एका कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दहा लाख रुपये आहे आणि त्यांच्यावर पाच पॉईंट सहा लाख रुपयांचं कर्ज आहे. त्यांचं कर्ज उत्पन्न गुणोत्तर झालं छप्पन्न टक्के. पुढच्या वर्षी ते हे कर्ज पाच पॉईंट पंचावन्न लाखांवर आणणार आहेत. देशाच्या बाबतीतही तसंच आहे. आपलं कर्ज जी डी पी गुणोत्तर छप्पन्न पॉईंट एक टक्क्यांवरून पंचावन्न पॉईंट सहा टक्क्यांवर येणार आहे.
पण हे पुरेसं आहे का?
नाही. एन के सिंग समितीने जे चाळीस टक्क्यांचा आदर्श लक्ष्य ठेवलंय, तिथपर्यंत या गतीने पोचायला अनेक दशकं लागतील. आपली गाडी पुढे तर जाते, पण तिच्यावर कर्जाचं ओझं हळूहळू वाढतंय आणि त्याचा व्याजाचा हप्ता फेडण्यातच कमाईचा मोठा हिस्सा जातोय.
म्हणजे एकीकडे गाडीचा वेग चांगला आहे, पण कर्जाचा डोंगरही हळूहळू वाढतोय.
पण या अर्थसंकल्पात एक सकारात्मक गोष्ट आहे ज्याची खूप चर्चा होतीये, ती म्हणजे सरकारी भांडवली खर्च किंवा कॅपेक्स. याचा नेमका अर्थ काय आणि ते महत्वाचं का आहे?
हो, ही या अर्थसंकल्पातील सर्वात सकारात्मक बाब म्हणता येईल. कॅपेक्स म्हणजे सरकारने पगार किंवा सबसिडीवर खर्च न करता देशात नवीन मालमत्ता निर्माण करण्यासाठी केलेला खर्च, जसं की नवीन रस्ते, बंदरं, रेल्वे, पूल बनवणं. हा खर्च म्हणजे देशाच्या फॅक्टरीत नवीन मशिनरी बसवण्यासारखा आहे, ज्यामुळे भविष्यात उत्पादन क्षमता वाढते. सरकारने हा खर्च अकरा लाख कोटींवरून बारा पॉईंट दोन लाख कोटींवर नेलाय. याचा अर्थ सरकार भविष्याच्या वाढीसाठी मोठी गुंतवणूक करत आहे.
ही मोठ्या गुंतवणुकीचे निर्णय घेत आहे आणि याच गुंतवणुकीचा भाग म्हणून काही भव्य घोषणाही आहेत. India lifts tax weight to build tech muscle he headline बरंच काही सांगतेय.
हो, आणि ही एक खूप मोठी आणि दूरगामी घोषणा आहे. भारतात डेटा सेंटर स्थापन करणाऱ्या परदेशी कंपन्यांना थेट दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत
दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत?
हो, भारताच्या स्वातंत्र्याच्या शताब्दी वर्षापर्यंत कर सवलत म्हणजे टॅक्स हॉलिडे देण्यात आली आहे.
ही तर प्रचंड मोठी वचनबद्धता झाली. यामागे सरकारची नेमकी रणनीती काय आहे? आपण जगाचं डेटा वेअरहाऊस बनण्याचा प्रयत्न करतोय का?
अगदी तोच उद्देश आहे. आजच्या जगात डेटा म्हणजे नवीन तेल आहे, हो ना? ज्याच्याकडे डेटा साठवण्याची आणि प्रक्रिया करण्याची क्षमता आहे, तोच जगात पुढे जाणार आहे. या एका निर्णयामुळे भारतात सध्याची सत्तर अब्ज डॉलर्सची गुंतवणूक दोनशे अब्ज डॉलर्सपर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. पंतप्रधान मोदींच्या शब्दांत सांगायचं तर भारत जगाचे डेटा सेंटर हब बनेल. डेटा सुरक्षेच्या दृष्टीनेही हे एक महत्त्वाचं पाऊल आहे.
तंत्रज्ञानाबरोबरच पायाभूत सुविधांमध्येही अशीच एक भव्य घोषणा आहे, सात नवीन बुलेट ट्रेन कॉरिडॉर. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण यावर सोळा लाख कोटी रुपयांचा प्रचंड खर्च अपेक्षित आहे. आपल्याकडे प्रकल्प वेळेत पूर्ण होण्याचे आणि भूसंपादनाचे जे प्रश्न आहेत ते पाहता हे किती वास्तववादी आहे, की ही फक्त एक मोठी घोषणा आहे?
हा एक अतिशय योग्य प्रश्न आहे. वृत्तपत्रातील विश्लेषणानुसार ही घोषणा जेवढी महत्वाकांक्षी आहे, तेवढीच आव्हानात्मक सुद्धा आहे. सोळा लाख कोटी रुपये ही प्रचंड मोठी रक्कम आहे आणि त्यासाठी खाजगी गुंतवणूक आकर्षित करावी लागेल. आणि तुम्ही म्हणालात तसं भूसंपादन ही सर्वात मोठी डोकेदुखी ठरू शकते. पण जर हे प्रकल्प यशस्वी झाले तर ते फक्त वाहतुकीचं साधन नसतील, तर त्या कॉरिडॉरच्या आजूबाजूला नवीन शहरं, औद्योगिक वसाहती आणि आर्थिक विकासाची केंद्र तयार होतील. हा एक हाय रिस्क हाय रिवॉर्ड प्रकारचा जुगार आहे असं म्हणू शकतो.
ह्या झाल्या मोठ्या देशपातळीवरच्या गोष्टी. पण या अर्थसंकल्पाचा सामान्य माणसाच्या खिशावर काय थेट परिणाम होणार आहे? परदेशातून ऑनलाईन शॉपिंग करणाऱ्यांसाठी काहीतरी चांगली बातमी आहे असं दिसते.
हो, कहा cash for global e commerce shopping ही बातमी तीच आहे.
वैयक्तिक वापरासाठी परदेशातून वस्तू आयात करण्यावरील सीमाशुल्क म्हणजे कस्टम्स ड्युटी दहा टक्क्यांपर्यंत कमी केला आहे. याचा अर्थ ॲमेझॉन किंवा इतर परदेशी वेबसाईटवरून हाय एंड इलेक्ट्रॉनिक्स, कपडे किंवा इतर वस्तू मागवणं आता स्वस्त होऊ शकतं.
आणि परदेशात शिकायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी ही एक मोठा दिलासा आहे असं वाटतंय.
बरोबर. शिक्षण आणि वैद्यकीय खर्चासाठी परदेशात पैसे पाठवण्यावर जो टी सी एस म्हणजे टॅक्स कलेक्टेड ॲट सोर्स लावला जातो, तो पाच टक्क्यांवरून थेट दोन टक्के करण्यात आला आहे. परदेशात शिकणाऱ्या मुलांची फी भरणाऱ्या पालकांसाठी आणि उपचारासाठी जाणाऱ्या रुग्णांसाठी ही एक खूप मोठी आणि स्वागतार्ह सवलत आहे.
याचबरोबर ज्यांनी परदेशातील मालमत्तेची माहिती दिली नाही त्यांच्यासाठी एक मिनी ॲमनेस्टी योजना आणली आहे. ही योजना नेमकी काय आहे?
ही एक दिलासादायक योजना आहे. अनेकदा लोकांना माहिती नसल्यामुळे किंवा नजर चुकीने परदेशात असलेल्या छोट्या मालमत्तेची किंवा बँक खात्याची माहिती आयकर रिटर्नमध्ये द्यायची राहून जाते. अशा लोकांसाठी ही योजना आहे. ज्यांनी कर भरलेल्या पैशातून पाच कोटी रुपयांपर्यंतची मालमत्ता घेतली आहे, पण ती घोषित करायची राहून गेली, ते आता फक्त एक लाख रुपये फी भरून ती नियमित करू शकतात. यामुळे अनेक कायदेशीर त्रासांपासून त्यांची सुटका होईल.
म्हणजे एकंदरीत पाहिलं तर सामान्य माणसासाठी काही ठिकाणी सवलती आहेत, तर काही ठिकाणी नियम कडक केले आहेत आणि प्रत्येक अर्थसंकल्पाप्रमाणे यावरही राजकीय प्रतिक्रिया उमटल्या आहेत, त्या अपेक्षेप्रमाणेच विभागलेल्या आहेत.
हो, ते तर होणारच. वृत्तपत्रांनुसार राहुल गांधी, पी चिदंबरम यांच्यासारख्या विरोधी नेत्यांनी या अर्थसंकल्पाला दिशाहीन आणि नोकऱ्यांकडे दुर्लक्ष करणारा म्हटलं आहे. त्यांच्या मते यात बेरोजगारी आणि महागाई या दोन मोठ्या समस्यांवर काहीच ठोस उपाय नाहीयेत. तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी याला ऐतिहासिक, महत्वाकांक्षी आणि भविष्यवेधी म्हटलं आहे. त्यांच्या मते हा अर्थसंकल्प दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचा पाया मजबूत करणारा आहे.
या दोन्ही टोकाच्या प्रतिक्रियांच्या पलीकडे जाऊन या वृत्तपत्राच्या विश्लेषणाचा एकूण सार काय आहे?
सार हाच आहे की हा अर्थसंकल्प मोठ्या घोषणा आणि टाळ्या मुळवणाऱ्या सुधारणांचा नाहीये. हा सातत्य, आर्थिक शिस्त आणि दीर्घकालीन गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करणारा आहे. सरकार कोणतीही मोठी जोखीम न घेता हळू पण स्थिर गतीने पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळेच कॅलिब्रेटेड अँबिशन हा शब्दप्रयोग या अर्थसंकल्पाचं अचूक वर्णन करतो. तो बाजाराला कदाचित तात्पुरता आवडला नसेल, पण अर्थव्यवस्थेसाठी तो एक स्थिर मार्ग दाखवणारा आहे.
थांबा एक मिनिट. आपण हे सगळं विश्लेषण करत असताना माझ्या नजरेतून एक अविश्वसनीय गोष्ट सुटत होती. मी हे वाचलं तेव्हा माझा विश्वासच बसला नाही.
या वर्तमानपत्रातला एक महत्वाचा लेख, तोच लेख ज्याचा आपण वारंवार उल्लेख करतोय, A Budget of Calibrated Ambition, तो चक्क एक ए आय प्लॅटफॉर्मने लिहिला आहे.
काय सांगताय?
हो, म्हणजे अर्थसंकल्पासारख्या किचकट गुंतागुंतीच्या विषयावर आता मशीन विश्लेषण देत आहे. हे अविश्वसनीय आहे.
ही खरंच एक आश्चर्यकारक आणि तितकीच विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आपण इतका वेळ मानवी बुद्धिमत्तेने केलेल्या विश्लेषणावर चर्चा करत होतो. पण जेव्हा एक कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय इतक्या अचूकपणे आणि समर्पकपणे राष्ट्रीय अर्थसंकल्पाचं विश्लेषण करू शकते, तेव्हा पत्रकारिता, आर्थिक विश्लेषण आणि एकंदरीत तज्ज्ञ असण्याच्या संकल्पनेचं भविष्य काय असेल, हा एक खूप मोठा प्रश्न निर्माण होतो.
नक्कीच. आपण इतका वेळ माणसांनी माणसांसाठी लिहिलेल्या अर्थसंकल्पाबद्दल बोललो, पण भविष्यात कदाचित ए आयने ए आयसाठी लिहिलेलं विश्लेषण आपण वाचत असू. हा विचारच खूप काही सांगून जातो. आजच्या या सखोल चर्चेसाठी खरंच खूप धन्यवाद. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयाच्या अशाच सखोल विश्लेषणासह.